शेजारच्या शेतकऱ्याच्या झाडाच्या फांद्यामुळे जमीन पडक पडते, कोणते कायदेशीर पर्याय आहेत? दोन शेतकऱ्यांच्या मध्ये बांध असतो. त्या बांधावर एखाद्या शेतकऱ्याने मोठी झाडे लावलेली असतात. बांध सुरक्षित राहावा म्हणून ही झाडे लावली जातात. हद्दीच्या खुणा नष्ट होऊ नये म्हणून अशा प्रकारची झाडे लावली जातात. परंतु ती झाडे मोठी होतात तेव्हा त्या झाडांचे मोठे फाटे शेजारच्या जमिनीत जातात आणि त्यामुळे शेजारच्या शेतकऱ्याला आपल्या जमिनीचा काही भाग वहिवाटात येत नाही. जर ती झाडे काटेरी असतील तर तो भाग कायमस्वरूपी पडीक राहतो. झाडांच्या सावलीमुळे, झाडांच्या पडलेल्या पालापाचोळ्यामुळे ते क्षेत्र पडीक राहते. तर त्यासाठी आपण काय करावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. शेतकऱ्याला आपल्या जमिनीचा काही भाग वहिवाटता येत नाही. जर ती झाडे काटेरी असेल तर तो भाग कायमस्वरूपी पडीक राहतो. झाडाच्या सावलीमुळे, झाडाच्या पडलेल्या पालपाचोळ्यामुळे ते क्षेत्र पडीक राहते. शेजारच्या शेतकऱ्याच्या फळबागा असतील तर आणखी जास्त नुकसान होते. त्यावेळी ज्यांची झाडे आहेत त्यांना विनंती केली असता ती स्वतःची झाडांची फाटे तोडत नाहीत व आपल्याला त्या झाडांचे फाटे तोडू देत नाहीत. अशा वेळी आपण काय केले पाहिजे, आपल्याला कोणते कायदेशीर पर्याय आहेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो आहोत हे सर्व कायदेशीर पर्याय आहे. पाहण्यापूर्वी आपण कोर्ट कचेरी टीमतर्फे आपणास विनंती करू इच्छितो की कोर्ट कचेरी कधीही चढू नये असं म्हणतात आणि ती चढल्यानंतर पिढ्यानपिढ्या वाद वाढतो, दुश्मनी वाढते, त्यातून गुन्हे घडतात. त्यामुळे जर आपल्याला कोणत्याही गोष्टीमुळे आपल्या शेजारच्या शेतकऱ्याचे नुकसान होत असेल तर आपण ती गोष्ट अडथळा होणार नाही अशा पद्धतीने वागून आपण एकत्रित मिळून सर्वांनी प्रगती केली पाहिजे. परंतु दुर्दैवाने शेवटचा पर्याय म्हणून शेजारचा शेतकरी ऐकतच नसेल व स्वतःचीच झाडे आपल्याला तोडू देत नसेल तर बऱ्याच वेळा लोक हे पोलीस स्टेशनला तक्रार करतात. अशा प्रकारच्या केसेस या दिवाणी स्वरूपाच्या केसेस असतात. पोलीस अशा केसेसमध्ये काही करू शकत नाहीत. पोलीस स्टेशन हे गुन्हा घडल्यानंतर फिर्याद देण्यासाठी आहे व गुन्हा घडू नये म्हणून संरक्षण देण्यासाठी आहे. दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये पोलिसांचे अधिकार नसतात.
दोघेही एकमेकांच्या विरुद्ध दखलपात्र गुन्हे दाखल करतात, परंतु प्रश्न आहे तसाच राहतो. त्यामुळे जर वरील प्रमाणे परिस्थिती निर्माण झालेली असेल आणि कोर्ट कचेरी करण्याशिवाय पर्याय राहिलेला नसेल, तर पर्यायच नसेल तर सर्वात आधी आपण त्या लगतच्या शेतकऱ्याची कायदेशीर नोटीस द्यावी. त्या नोटीसीमध्ये त्यांना त्यांच्या झाडांचे फाटे तोडून घ्यावेत अशी मागणी करावी किंवा आपण ते झाडांचे फाटे तोडण्यास हरकत करू नये. प्रतिसाद नाही आला किंवा आपल्याला प्रॉब्लेम संपला नाही तर त्या परिस्थिती मात्र आपण दिवाणी न्यायालयामध्ये आदेशात्मक ताकिदीचा व निरंतर ताकिदीचा दावा दाखल करू शकतो. आदेशात्मक ताकिदीचा मागणीमध्ये आपण त्या लगत शेतकऱ्याविरुद्ध अशी मागणी करू शकतो की त्या शेतकऱ्याने बांधावर फाटे तोडून टाकावे, त्यांना असा त्यांना आदेश करण्यात यावा. त्यांच्या पुढे असेही मागणी करता येते की जर त्यांनी त्या झाडांचे फाटे तोडले नाही तर माननीय कोर्ट कमिशनर यांची नियुक्ती करून त्या झाडांचे फाटे तोडून मिळावेत, त्यासाठी मान्य न्यायालयाचे प्रतिनिधी यांची नेमणूक करावी व त्याचा खर्च भरण्यास तयार आहे. एवढेच नव्हे तर वर मागणी केल्याप्रमाणे त्यांनी झाडाचे फाटे तोडले नाहीत तर आपल्याला त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीचा भाग म्हणून दरखास्त अर्ज करता येतो. त्यामध्ये कोर्ट कमिशनर म्हणजेच कोर्टाचे प्रतिनिधी यांची नियुक्ती करून त्यामध्ये योग्य तो माननीय कोर्ट आदेश करेल त्याप्रमाणे खर्च भरून त्यांच्या देखरेखीखाली त्या झाडाचे फाटे तोडून घेता येतात. आता दुसऱ्या मागणीबद्दल बोलूया, जी निरंतर ताकिदीची मागणी आपल्याला करता येते. वर नमूद केल्याप्रमाणे निरंतर ताकिदीची मागणी करण्यासाठी काय करावे लागेल हे आपण जाणून घेऊया. तर अशा दाव्यामध्ये लगतच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या झाडांचे फाटे तोडून घ्यावे, यासोबतच त्यांनी त्यांच्या झाडांचे फाटे पुन्हा वादीच्या म्हणजेच केस दाखल करणाऱ्याच्या जमिनीमध्ये येऊ देऊ नये अशी निरंतरची ताकीद त्यांना देण्यात यावी अशी ही मागणी करता येते. जेव्हा मेहरबान कोर्टाचा आदेश होतात आणि त्या आदेशाचे पालन केले जात नाही त्यावेळी आदेशाचा भंग केला म्हणून आदेशाने ज्यांनी पाळला नाही त्यांच्याविरुद्ध कारवाई देखील करता येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, आम्ही जो तुम्हाला कायदेविषयक माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय तो प्रयत्न जर आवडत असेल तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व त्याचबरोबर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagram व Facebook पेजला देखील फॉलो जरूर करा. धन्यवाद.